हे बघा, हे सगळे आपले असे डोसे आणि चटणी करून झाले, मस्त होतात असे. हे बघा, आणि ही चटणी जरा वेगळ्या प्रकारची चटणी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. दरवेळेला काही डाळ तांदूळ भिजत घालायलाच होते असं नाही, नाश्त्याला काही इडल्या डोसे वगैरे करायचे असले तसंच झालं. रात्री काय भिजत नव्हतं घातलेलं, तर काय करायचं म्हटलं तर मी आज रव्याचे डोसे करणार आहे. हे बघा, एक कप रवा घेतला आहे मी हा, आणि एक अर्धा कप उडदाची डाळ एक अर्धा तास भिजत घालते. हे बघा, अर्धा कप आहे, अर्धा तासच भिजत घालते. चटणी वगैरे करीपर्यंत थोडा वेळ भिजली तरी चालेल. आणि रवा पण थोडासा पाण्यात घालून ठेवते. डाळ मात्र थोडी भिजलीच पाहिजे अर्धा तास तरी, त्यात पाणी घालून ठेवते मी. धुवून घालते. हे पाणी काढून ठेवलं रव्यातलं आणि डाळ मात्र पाण्यात घालून ठेवली, भिजू देते तोपर्यंत आपण चटणी करू. डाळ आणि रवा भिजतोय तोपर्यंत चटणीची तयारी करून घेते मी. तसं आज हिरवी चटणी नाही करणार आहे, दाखवते तुम्हाला. नेहमी नेहमी हिरवी चटणी पण नको वाटते, मग जरा थोडी आज वेगळी करू चटणी. एक कांदा टाकते, खूप पण नाही भाजून द्यायचा, कच्चेपणा जाईल इतकाच भाजायचा. त्यात बघा ह्या दोनच लाल मिरच्या टाकते मी, दोनच टाकते कारण खूप तिखट होतं नाही तर. बघा पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकते, एक अर्धा इंच आले ते चेचून टाकेन किंवा बारीक करून. एक टोमॅटो आणि हे डाळवं जे आपण पोह्यात घालतो ना, सॉरी चिवड्यामध्ये घालतो ते, हे बघा हे आपले पोहे खायचे दोन चमचे.
अर्धा चमचा जिरं घालते आणि ह्यात मीठ घालून ही चटणी करून घेते मी. टोमॅटो लाल भडक असतील तर चांगलंच, जरा हे टोमॅटो आज माझे लाल नाही आहेत त्यामुळे चटणी अजून लाल दिसते. हे बघा, इतकंच भाजून घ्यायचं. गॅस बंद करते आणि बारीक गार झालं की मीठ घालून ह्याची चटणी करून घेते मी. दोन तीन कढीपत्त्याची पानं घालते. गॅस बंद केलाय, गार होऊ देते आणि मग चटणी करते. तोपर्यंत तो रवा आणि डाळ भिजली चांगली, फक्त अर्धा तासच भिजत घातली होती मी. ते आधी मिक्सरमधून काढून घेते, तोपर्यंत चटणीचं गार होईल. आधी डाळ चांगली बारीक करून घेते आणि मग थोडंसं एकदाच फिरवते रवा घालून, कारण रवा काय मिक्सरमधून काढायची गरज नाही. आधी डाळ चांगली फिरवून घेते. ह्यात पण मीठ घालते थोडंसं आणि एक चमचा भर ह्यात दही घालते. एक मोठा चमचा दही घातलं आणि मीठ. परत फिरवून घेते. किंचित थोडंसं पाणी घालावं लागेल, एक अर्धी वाटी. हे मिक्सरचं भांडं वगैरे विसळून घेऊन चटणी करून घेते. हे भांडं विसळून घेते स्वच्छ आणि आणि मग डोसे घालायला घेते. पाणी घालून घेते थोडंसं. तेच भांडं घेतलं मी स्वच्छ करून, त्यात चटणी करून घेते आता. गार झालं हे, त्यात मीठ नाही घातले, मीठ घालते. हो, चटणी करून घेतली. नंतर काढते भांड्यात, डोसे करायला घेते.
आपल्याला कसे लहान मोठे घालायचे तसे घालून घ्यायचे. गॅस जरा थोडा मधून मधून बारीक मोठा करायचा. हे बघा, असे छान निघतात. अगदी कधी आपण डाळ तांदूळ भिजत घातले नाहीत, विसरलो, ऐनवेळी करायचं असलं तर अगदी नुसत्या रव्याची सुद्धा आपण करू शकतो दही घालून. डाळ घातली तर अजून चांगलंच आहे, पण नुसत्या रव्याची सुद्धा करू शकतो. हे बघा, करून घेते सगळे. चटणीला फोडणी पण घालायची आहे. चटणीला फोडणी घालून घेते दुसरीकडं. गॅस बंद करते, तेल तापले, मोहरी घालते बघा, थोडंसं जिरं. आपण इतर चटण्यांना फोडणी घालतो तसंच थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर. ही चटणी पण खूप छान लागते. नेहमी नेहमी हिरवी चटणी करून पण कंटाळा येतो, म्हटलं आज जरा ही दुसरी चटणी करते, छान लागते. अशी पण चटणी करून बघा. हे झाली चटणी आपली. तर डोसे सगळे करून घेते.
करून झाले सगळे डोसे. हे बघ, हे आपले मस्त रवा आणि उडीद डाळीचे डोसे पटकन होतात. अगदी चटणीची तयारी करेपर्यंत डाळ भिजली तरी चालते, नसेल डाळ तर नुसता रवा घातला तरी चालतो. छान डोसे होतात आणि चटणी पण चांगली लागते. कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.